श्री एकविरादेवी मंदिरामागील प्रांगण येथून शंखनाद, धर्मध्वजाचे पूजन आणि पालखी पूजन करून या दिंडीला प्रारंभ झाला. पुढे शहरातील मुख्य भागातून नगर प्रदक्षिणा करून गोपाळकृष्ण मंदिर, अंबापेठ येथे दिंडीची सांगता झाली. परात्पर गुरुजी डॉक्टर आठवले यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी विविध हिंदुत्वनिष्ठ आध्यात्मिक संघटना आणि त्याचे पथक, भजनी मंडळे, वारकरी दिंडी, शिवकालीन मर्दानी पथक, तुळस आणि कळस घेतलेल्या महिलांचे पथक, परात्पर गुरु डॉक्टर जयंत आठवले आणि श्री अंबादेवी व श्री एकविरादेवी यांची प्रतिमा असलेली पालखी, रणरागिणी पथक, समाजप्रबोधनपर घोषवाक्य असलेल्या छत्रीचे पथक, प्रथमोपचार पथक इत्यादी विविध पथकांनी दिंडीची शोभा वाढवली. बालसाधक आणि राष्ट्रपुरुषांच्या पोशाखामधील बालसाधक हे शहरातील विशेष आकर्षण ठरले. अमरावती शहरात सनातन संस्थेच्या वतीने काढण्यात आलेल्या हिंदू एकता दिंडीला शहरातील जनतेचा उदंड प्रतिसाद मिळाला. अमरावती शहर अक्षरशः भगवेमय झाले होते. एक वेगळाच उत्साह सर्वांमध्ये निर्माण झाला होता. अनेक ठिकाणी धर्मध्वजाचे पूजन तसेच राजकमल चौक या ठिकाणी दिंडीचे पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. परात्पर गुरु डॉक्टर आठवले यांच्या जन्मोत्सवानिमित्त भारतभर हिंदू राष्ट्र जागृती अभियान राबविण्यात आले होते. यामध्ये मंदिर स्वच्छता, देवतांना साकडे घालणे, समाजाला साधना सांगण्यासाठी विविध ठिकाणी साधना सत्संगाचे आयोजन करणे, शौर्य जागृती उपक्रम, हिंदू राष्ट्र जागृती सभा, हिंदू राष्ट्र अधिवेशन इत्यादी उपक्रम घेण्यात आले होते. त्याचाच एक भाग म्हणून सनातन संस्थेच्या वतीने हिंदू एकता दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. Bureau report, Vidarbha news, Amravati.